सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर आयोजित रक्तदान शिबिर 22 सप्टेंबर रोजी चहाडे वसरे सेवा सहकारी सोसायटीचे स्वर्गीय हरिश्चंद्र पांडुरंग पाटील सभागृह, चहाडे येथे घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 151 रक्तदात्यांनी रक्तदानाचे कर्तव्य बजावले असून युवक मंडळ विविध उपक्रम नेहमीच राबवत असते.
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वाटतं की शरीरामध्ये आपोआप होतात, परंतु इथे रक्त बनवणारा कोणीतरी.
यामध्ये विद्यार्थी गुणगौरव, विद्यार्थी मार्गदर्शन शिबिरे, पाणी अडवा पाणी जिरवा, कच्चे बंधारे, क्रिकेट, कबड्डी, मैदानी खेळ असे अनेक विविध उपक्रमामार्फत समाजातील गुणवंत विद्यार्थी समाजासाठी काम करणाऱ्या युवकांचाही सत्कार सन्मान नेहमीच केला जातो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अच्युत सातवी, प्रमुख पाहुणे महेंद्र ठाकूर, मंडळाचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळ, रक्तदाते, सत्कार मूर्ती, ग्रामस्थ या कार्यक्रमाला मोठे संख्येने उपस्थित होते. 51 रक्तदात्यांनी रक्तदानाचे कर्तव्य बजावले असून युवक मंडळ विविध उपक्रम नेहमीच राबवत असते. यामध्ये विद्यार्थी गुणगौरव, विद्यार्थी मार्गदर्शन शिबिरे, पाणी अडवा पाणी जिरवा, कच्चे बंधारे, क्रिकेट, कबड्डी, मैदानी खेळ असे अनेक विविध उपक्रमामार्फत समाजातील गुणवंत विद्यार्थी समाजासाठी काम करणाऱ्या युवकांचाही सत्कार सन्मान नेहमीच केला जातो.
रक्तदान का करावं आणि कशासाठी करावं ही माहिती आपल्याला दिलेलीच आहे. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान, कारण रक्तदानासारखं दान नाही. म्हणून आपला समाज बांधव कित्येक वर्ष झाले आपण या युवक मंडळाच्या मार्फत रक्तदान हे शिबिर भरवत असतो आणि आपल्याला चांगला प्रतिसाद पण मिळतो त्याच्याबद्दल. कारण रक्तदान केल्यानंतर बघा, एक 24 ते 36 तासामध्ये आपल्याला आपल्या शरीरामध्ये जेवढं रक्त आहे तेवढं पुन्हा तयार होते. तर रक्तदान करण्यासाठी युवकांनी पुढे यायला पाहिजे, कारण रक्त हे परत बनत असते, पण काही काहींच्या मनामध्ये भीती असल्या कारणाने ते लोक यायला मागत नाही. आता जेव्हा जेव्हा आम्हाला जेव्हा संधी मिळते, आता गेल्या वर्षी मी आलेलो तेव्हा बोललो तुमचा जरा बीपी थोडासा या, म्हटलं मी बाहेरून आलोय, जरा धावपळीच्या ह्याच्यातून आलोय, काय नाही होणार, तुम्ही या, मी वाटल्यास पाहिजे तर 5 मिनिटं बसतोय, पण रक्तदान मला करायचंच आहे. आणि मंडळाचं जेव्हा जेव्हा रक्तदान असेल त्यावेळेस मी आवर्जून जातो, कारण आपल्या रक्तामुळे एकाचा कोणातरी प्राण वाचतोय आणि याच्या एवढं मोठं श्रेष्ठ दान नाही, याच्या एवढं मोठं पुण्य नाही. म्हणून प्रत्येकाने रक्तदान हे करायला पाहिजे. म्हणजे ज्याला आजार आहे, कोणाचे म्हणजे सर्जरी वगैरे झालेली यांना नाही करता येत, पण ज्यांना नाही, ज्यांची सर्जरी नाही किंवा ज्यांना खरोखर देता येईल अशा सर्व समाज बांधवांनी आपल्याला रक्तदान करायलाच पाहिजे आणि केलं पाहिजे. कारण त्याच्यामुळे कोणाचा तरी प्राण वाचतोय आणि आपल्याला जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा आपलं मंडळ नुसता एक फोन जरी केला तरी त्याला आपल्या इकडून लगेच रक्ताचं जे काय हे असेल, कुठे पाहिजे, काय पाहिजे, ते आपण मंडळाच्या मार्फत देत असतो आणि त्याचे प्राण वाचतात. म्हणून रक्तदान हे करायलाच पाहिजे जास्त.
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वाटतं की शरीरामध्ये आपोआप होतात, परंतु इथे रक्त बनवणारा कोणीतरी बसलेला आहे. म्हणून जेव्हा मी अन्न खातोय त्या अन्नापासून माझं लाल रक्त बनतंय, म्हणून बनवणारा जो आहे त्याची आठवण प्रत्येकाने जेवणाचं ताट समोर आल्यानंतर केली पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. कारण आम्ही दान देऊ शकतो, पण दान दिल्यानंतर ते परत माझ्या शरीरामध्ये तयार होणार आहे, त्याच्यावरती आमचा विश्वास आहे. हा विश्वास जेवणाचं ताट समोर आल्यानंतर आपण आवर्जून केलं पाहिजे. कारण आपण तुकारामांना आपला आदर्श मानतोय. तुकाराम महाराज आमची कुणबी आहे, हा आपला त्यांच्याबद्दलचा असलेला आदर्श, त्यांच्याबद्दलचं असलेलं प्रेम आपल्याला आज सुद्धा ठासून भरलेलं आहे. त्या तुकारामांचं एक बोधवचन आहे, कोणाचिया सत्ते चाले हे शरीर. आपलं शरीर कोणाच्या सत्तेने चालतंय याचा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये असलं पाहिजे. म्हणून आज काय हा भाषण करण्याचा वेळ नाही किंवा तत्वज्ञान देण्याचा हा काही वेळ नाही, पण मला एवढंच सांगावंसं वाटतं की ही जी देवावरची निष्ठा किंवा हे जे आपल्या शरीरात रक्त बनतंय, जो बनवणार आहे, निदान जेवणाचं ताट समोर असेल तेव्हा त्यांनी त्याची आठवण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या कार्यक्रमासाठी कच्छ युवक मंडळाचं सहकार्य असं म्हणतं. त्या कच्छ लोकांची एक खासियत आहे की त्यांचा एक शब्द निघाला की पांजो कच्छ, सगळे एक. बस एकच शब्दामध्ये पांजो कच्छ सांगितलं की त्यांची भूमिनिष्ठा, त्यांची समाजनिष्ठा अशी जागृत होते असं. तर तो त्यांच्याकडून एक आदर्श घेण्यासारखा आहे. म्हणून असा एक आदर्श घेऊन आपला समाज ऐक्य आहेच, पण बऱ्याच वेळा काही गोष्टी होतात, आपण वेगळे होतो. तर हा ऐक्यभाव टिकायचा असेल तर रक्ताचं नातं आपलं प्रत्येकाचं आहे. कोण दादा, मामा, काका, मावशी, ताई, आत्या, भाऊ हे आपलं रक्ताचं नातं आहेच. पण त्याचबरोबर आम्हाला जर ऐक्य ठेवायचं असेल, आमच्यामध्ये ऐक्य निर्माण करायचं असेल, तर रक्त बनवणाऱ्याच्या नात्याने आम्ही एक आहोत, आमचा रक्त बनवणारा एक आहे, ही संकल्पना जर आम्ही आमच्यामध्ये उभी केली तर आमच्यामध्ये एकता निर्माण होईल. असा ऐक्यभाव आपल्या समाजामध्ये आहेच, तो वृद्धिंगत व्हावा म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि आज या ठिकाणी युवक मंडळाने आम्हाला इकडे बोलवून सन्मानित केलं. खरोखर आमची किती पात्रता आहे माहिती नाही, पण एक छोट्या छोट्या व्यक्तीला, छोट्या छोट्या कार्यकर्त्याला आपलं युवक मंडळ बोलून आणि असं सन्मानित करतं, ही खरोखरच खूप चांगली प्रेरणा आहे, त्याला उत्साह देणारे आहे. म्हणून आज आम्हाला या ठिकाणी बोलून उपकृत केलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी मंडळाचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.